महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री व सध्या उपमुख्यमंत्री असलेले गोरगरीब जनतेचे कैवारी शिवसेना पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे यांच्या लोकाभिमुख लोककल्याणकारी कार्यपद्धतीला प्रेरित होऊन सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी यावी व कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्या तत्परतेने सोडवणूक व्हावी यासाठी संघटनेची स्थापना करण्यात आली असून अक्कलकोट आगारातील बहुसंख्य कर्मचारी एकत्र येत अकरा मार्च रोजी राष्ट्रीय कर्मचारी सेना अक्कलकोट आगार या नामफलकाचं उद्घाटन शिवसेना जिल्हा समन्वयक प्राध्यापक शिवाजीराव सावंत व सोलापूर जिल्हा शिवसेना अध्यक्ष अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. तसंच शिवसेना नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी कामगाराच्या जीवनामध्ये संघटना असणे किती महत्त्वाचे आहे हे समजावून सांगत कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन संघटना वाढवण्याचं काम करावं असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं. याप्रसंगी शरद काटे, नवनाथ चव्हाण, हरिभाऊ नरखेडकर, आगार प्रमुख सविता पवार, मार्गदर्शक मदन गाडगे, मोहसिन शेख, राहुल स्वामी, तुकाराम शिंदे, शिवानंद आळंद, बशीरभाई नागनसुरे, बाळासाहेब बिडकर, ज्ञानेश्वर लामकाने, बाळासाहेब मोरे, करण कोळेकर, प्रकाश अवस्थी, संजय काळे, रेश्मा वाघमारे, विठ्ठल काटे यांच्यासह महामंडळाचे नवनियुक्त पदाधिकारी उपस्थित होते.
करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.